महाराष्ट्राच्या औद्योगिक आणि हरित ऊर्जेच्या भविष्याला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण दावोस, स्वित्झर्लंड येथे घडला.
जागतिक आर्थिक परिषद 2026च्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करार झाले असून महाराष्ट्र शासनाने SAF प्रकल्पासाठी अमेरिकास्थित सॅन फ्रान्सिस्को येथील ActualHQ या कंपनीशी Chalisgaon तालुक्यात सुमारे 15,000 कोटी रुपयांच्या सस्टेनेबल एव्हिएशन फ्युअल प्रकल्पाचा सामंजस्य करार करण्यात आला आहे. शेतीतील टाकाऊ अवशेषांपासून विमानांसाठी वापरल्या जाणाऱ्या हरित इंधनाची निर्मिती करणारा हा देशातील मोजक्या आणि जागतिक दर्जाचा महाप्रकल्प Chalisgaon येथे उभारला जाणार असून यामुळे तालुक्याच्या औद्योगिक नकाशावर सुवर्णाक्षरांनी नोंद होणार आहे. राज्यात मोठी गुंतवणूक यावी, नव्या उद्योगांना चालना मिळावी आणि तरुणांना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः दावोस येथे उद्योग जगताशी चर्चा करीत आहेत. याच दौऱ्यात Chalisgaon तालुक्यात मोठा उद्योग यावा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला नवा बाजार मिळावा आणि हजारो युवकांना रोजगार मिळावा या उद्देशाने आमदार मंगेश चव्हाण हे देखील दावोस येथे उपस्थित राहून सातत्याने पाठपुरावा करत होते. वर्षभरापूर्वीच त्यांनी Chalisgaon येथे मोठा उद्योग येणार असून त्याबाबत बोलणी अंतिम टप्प्यात असून येणारी गुंतवणूक किती मोठी असेल याचा अंदाज देखील कुणी करू शकत नाही असे सूतोवाच केले होते. अखेर आमदार चव्हाण यांनी दिलेला शब्द कृतीत उतरवला असून Chalisgaonसाठी हा ऐतिहासिक गुंतवणूक करार झाला आहे. या प्रकल्पांतर्गत Chalisgaon येथे अंदाजे 15,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ऊस पाचट, कापूस काड, सोयाबीन भुसा, तूर काड, बागायती अवशेष अशा कृषी अवशेषांपासून सस्टेनेबल एव्हिएशन फ्युअल तयार केले जाणार आहे. हा प्रकल्प 2029 पर्यंत टप्प्याटप्प्याने कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे.